एका लिफ्टनं प्रवास केलेला आहे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांनी. काय सांगाल, नेमकं काय घडलं?
झाले का सेटल?
येणार.
देवेंद्रजी,
दोन माजी मुख्यमंत्र्यांचं ट्युनिंग खूप चांगलं पाहायला मिळालं. आज काय नेमकी प्रतिक्रिया आहे?
राजकारणामध्ये आपण राजकीय शत्रू असू काय सदा सर्व काळ शत्रू नसतो. लिफ्टमध्ये मी शिरत असताना सन्माननीय देवेंद्रजी आणि उद्धवजी हेही त्या ठिकाणी लिफ्टमध्ये आले. मिलिंद नार्वेकरही सोबत होते आणि त्यावेळेला कोणीतरी असं सांगितलं की आपण दोघं एकत्रित आहात बरं वाटतं. तर उद्धवजी म्हणाले की ह्याला पहिलं बाहेर काढा. तर मी बोललो तुमचं अजून समाधान झालं नाही. बोललो माझी बाहेर जायची तयारी आहे, होत आहे का एकत्र? बोलता तसं करा. तर त्यानंतर थोडासा हास्य विनोद झाला, आम्ही लिफ्टमधनं बाहेर आलो. पण उद्धवजी विरोधी दिशेला गेले, आम्ही सत्तेच्या दिशेला गेलो. म्हणजे त्यांची मानसिकता विरोधी पक्षातच राहायची आहे, सत्तेच्या दिशेला ते आले नाहीत. त्याच्यामुळे आमच्या दोघांचे दोन वेगळे मार्ग लिफ्टमधनं आल्यानंतर त्या ठिकाणी दिसून आले.
पुढच्या अधिवेशनाकडे ते म्हणतायत की पुढचं अधिवेशन आमचं असेल, बाय बाय अधिवेशन आहे हे सत्ताधाऱ्यांचं, कशा प्रकारे बघताय?
त्यांना बाय बाय जनता करेल, त्याच्यामुळे त्यांना आता ते सहानुभूती, परसेप्शन, नॅरेशनच्या आधारे जो काही फुगा त्यांना जो काही छोटा यशाचा मिळालाय तो पूर्ण फुटणार आहे आणि जनतेच्या हिताचे क्रांतिकारी निर्णय होत आम्ही विधानसभा पूर्णपणे ताकदीनं जिंकू आणि त्यानंतर पुन्हा महायुतीचा झेंडा या ठिकाणी महाराष्ट्रावर फडकेल आणि इथे राज्य सुद्धा आमचंच येईल, एवढा पूर्ण आत्मविश्वास आमच्या मनामध्ये आहे.
पण प्रवीण, ज्या ज्यावेळी संधी मिळते त्या त्यावेळी प्रवीण, ज्या ज्यावेळी संधी मिळते त्या त्यावेळी उद्धव ठाकरे
नाही, मला वाटतं हे बघा, राजकारणात आम्ही कोण एकमेकांचे कायम शत्रू नसतो. राजकीय त्या ठिकाणी आमचं वैमनस्य असतं आणि त्याच्यामुळे भेटलं तर बोलणं, संवाद साधणं महाराष्ट्राचा राजकीय एक चांगला असा संस्कार आहे. आणि त्याच्यामुळं असं विरोधी पक्ष नेते किंवा आम्ही एकत्रित जर भेटलो तर बोलणं किंवा गप्पा होणं यातनं वेगळा काय अर्थ काढायचं कारण आहे असं मला अजिबात वाटत नाही.
ज्या ज्यावेळी संधी मिळते त्या त्यावेळी ठाकरे कधी चेष्टेत कधी याच्यातनं तुमच्यावर राग व्यक्त करण्याची कोणती संधी मात्र सोडत नाहीत. अशी अनेक उदाहरणं आधीचे देखील आहेत.
हा एक खरं आहे, म्हणजे मी विद्यार्थी सेनेत किंवा शिवसेनेत राज ठाकरे साहेबांसोबत काम करत होतो तेव्हापासूनचा राग अजून त्यांच्या पोटातनं गेलेला नाहीये. परंतु त्या ठिकाणी जे काय असेल ते त्यांच्या मनातलं. शेवटी राजकारणामध्ये आपण राजकीय वैमनस्य आपलं असू शकतं विचारांचं, व्यक्तिगत त्याच्यामध्ये काही नाही आहे. आणि अजूनही त्या ठिकाणी मी शिवसेनेत नसल्याचं दुःख त्यांना वारंवार सलत असतं.
भाऊ, पण महायुतीला उद्धव ठाकरेंच्या लिफ्टची गरज आहे का? कारण लोकसभेत ज्या पद्धतीने भाजप आणि महायुतीचा पराभव झालेला आहे ते बघता लिफ्टची गरज आता वाटू लागली का?
आता आमचे 3 लिफ्ट एकत्र झालेत, त्याच्यामुळे आमचे जेवढे भक्कम क्षमतेच्या लिफ्ट आहेत की अशी काय त्या ठिकाणी गरज आहे असं वाटत नाही. तिन्ही पक्ष मजबूतीनं त्या ठिकाणी लढणार आहोत आणि आमच्या ताकदीवर राज्य येण्याची क्षमता आणि कुवत महायुतीमध्ये निश्चितच आहे.
भाऊ, उद्धव ठाकरेंवरती तुम्ही म्हणतात की पोटात एक ओठात एक आहे का उद्धव ठाकरे?
अंतर्गत खदखद जी आहे भाजपमधली ती देखील बाहेर येते. अंतर्गत खदखद जी आहे भाजप,
नाही, कसं आहे, उद्धवजींना मी विद्यार्थी दशेपासून ओळखतो आणि त्याच्यामुळे मी तशा प्रकारचं वक्तव्य केलं की ते बोलतीलच त्या पद्धतीत होईल किंवा दाखवतील तसंच होईल असं अजिबात नसतं.
अंतर्गत खदखद जी आहे ती भाजपमधली यानं कारणानं बाहेर येत असते. काही वेळापूर्वी एकनाथ खडसे आणि माधुरी मिसाळ बोलत असल्याचा एक व्हिडिओ बाहेर येतोय. भाजपमध्ये मागून येणाऱ्यांना संधी लवकर मिळते असं वक्तव्य एकनाथ खडसे यांनी केलेलं आहे.
नाही, अशा प्रकारची कुठलीही खतखत अजूनही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत नाही, असायचं काही कारण नाही. खडसे साहेब काय बोलले हा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. खडसे साहेब भारतीय जनता पार्टीचे म्हणून त्या ठिकाणी बोललेले नाहीत, त्याच्यामुळे त्यांची ती व्यक्तिगत भूमिका, व्यक्तिगत मत असू शकतं.
नाही, पण संजय शिरसाट म्हणतात की लिफ्टमध्ये दोन्ही नेते एकमेकांना डोळा मारतात असं चित्र सध्या तरी दिसतंय.
नाही, मी काय दोघांची हाईट जास्त आहे, माझे डोळे खाली होते, त्याच्यावर त्यांचे डोळे कुठे होते मी बघितले नाही.
अरे घ्या.